निवडणुकीच्या काळामध्ये रविवार हा एक पर्वणीचा दिवस असतो, कारण लोकांच्या पर्यंत भेटता येतं, नागरिकांच्या पर्यंत संवाद साधता येतो आणि म्हणूनच त्याला निवडणुकीच्या काळामध्ये सुपर संडे म्हणतात. आज रविवारचा दिवस आपल्याकडे पण अशाच आतल्या गोटातल्या तीन महत्वाच्या बातम्या आहेत. खरं म्हणजे काल आपण सकाळीच सांगितलं होतं की वंचित बहुजन आघाडी आप यांच्यामध्ये तिसरा भिडू म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा सामील होणार आणि त्याची पत्रकार परिषद देखील होणार, आणि काल तसंच घडलं. आज सुद्धा एक तीन आतल्या गोटातल्या बातम्या आहेत, एक एक करून या बातम्या बघू. सलमान, तुझ्याकडे कुठली आतल्या गोटातली बातमी आहे?
अं, सर आता बघितलं तर आपण आता अं, कृष्णराज महाडिक यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला, पण आज पुन्हा त्यांनी माघार घेतो अशी घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर Mahayuti चा जो फॉर्म्युला ठरलेला आहे, अशा दोन आतल्या गोटातल्या बातम्या तर सध्या माडा आलेल्या आहेत.
अच्छा, ठीक आहे. मग आपण कृष्णराज महाडिक ज्यांनी भाजपमधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची त्यांची तयारी होती, काल आपण बाईट सुद्धा त्यांच्या घेतल्या, त्यांचा आत्मविश्वास जाणवत होता. काय घडलं आज?
अं, नक्कीच सर, काल बघितलं आपण तर अतिशय उत्साह, जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी अर्ज दाखल केला, पण म्हणजे त्यांनी आपण जे त्यांना विचारलं तर त्यांनी आपल्या पुढचं म्हणजे ध्येय धोरणं देखील आपल्याला सांगितले, पण त्यांनी आता जे आता थोड्या वेळापूर्वी घोषणा केली की त्यातून माघार घेतोय. त्यांनी असं कारण सांगितलं की सध्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे की कार्यकर्ता हा अं, म्हणजे मोठा झाला पाहिजे, यासाठी मी त्यातून माघार घेतोय आणि त्याची अधिकृत घोषणा देखील मी थोड्या दिवसात म्हणजे थोड्या येणाऱ्या काळात करणार आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. जरी त्यांनी हे उत्तर दिलं असलं तर नेमकं एका रात्रीत असं काय घडलं, कोणत्या गोष्टी घडल्या की ज्यामुळं अं, त्यांना माघार घ्यावी लागली, म्हणजे रात्रीमध्ये अं, वरिष्ठाकडून काही आदेश आले किंवा काय, शेवटी खासदार पुत्र आहेत ते, त्यामुळं हे देखील ह्या आपल्याकडे कानापर्यंत आलेले आहेत, पण त्याचं कन्फर्मेशन करायला सध्या सुरू आहे, त्या देखील आपण सांगणार आहे.
आपण नेहमी तेच म्हणतो की जोपर्यंत एखाद्या बातमीचं कन्फर्मेशन येत नाही तोपर्यंत आपण ती बातमी अधिकृत रीतीने तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही. सलमान त्या गोष्टीकडे लक्ष ठेवूनच आहे. एका रात्रीत असं काय घडलं की ज्याच्यामुळं हा निर्णय चोवीस तासाच्या आत बदलावा लागला, त्याचे हे अपडेट्स आतल्या गोटातल्या बातमीतून आम्ही तुमच्यापर्यंत देऊ. जसं तुझ्याकडे दोन बातम्या तशी माझ्याकडेही एक बातमी आहे. आज एक बातमी अशी आपल्यापर्यंत येते की शिवसेना ठाकरे गट जो आहे त्यांना एक अंकी जागेवरती ही निवडणूक लढवावी लागणार आहे. म्हणजे दोन अंकी जागा त्यांच्या वाट्याला येणार नाही. त्यातलं सात जागांचं कन्फर्मेशन झालं. आठव्या जागेच्या बाबतीमध्ये सुनील मोदी जे शिवसेनेचे प्रमुख नेते म्हणून आहेत, शहराध्यक्ष आहेत ते, आणि कुठेतरी जागा वाटपाच्या बाबतीमध्ये, जागा वाटपाच्या म्हणण्यापेक्षा एक नाही, त्यांच्या जागेमुळे काही अडचणी निर्माण व्हायला लागल्या आणि त्याच्यामुळं त्यांनीच मोठा मनाचा मोठेपणा दाखवून असं सांगितलं की मी या निवडणुकीतून माघार घेतोय. त्याच्यामुळं सुनील मोदी हे शिवसेना ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, त्यांनी मात्र आपण या निवडणुकीत नसणार असल्याचं सांगितलंय. आता त्याची कारणं काय आहेत हे तुमच्यापर्यंत आपण सांगूच, पण तुर्तास आतल्या गोटातली हीच बातमी आहे की शिवसेना kolhapur महानगरपालिकेच्या या निवडणुकीत सिंगल डिजिट वरती समोर येणार. सलमान, तिसरी जी बातमी तुझ्याकडे आहे ती काय आहे?
अं, नक्कीच सर, म्हणजे आता अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत, मग अर्ज भरणीचं चालू झालेलं आहे आणि अर्ज छाननी वगैरे, उमेदवारी माघारी वगैरे. आता का अवघे काही दिवस शिल्लक असताना अजूनही म्हणजे युती असेल, MahavikasAghadi यांच्या म्हणजे जे फॉर्म्युला होता ठरला नव्हता, पण सध्या अशी बातमी आली की Mahayuti चा फॉर्म्युला ठरलेला आहे.
अच्छा.
यामध्ये पाहायला गेलं तर जो मोठा भाऊ म्हटला जातो म्हणजे भाजप, त्याला चौतीस जागा, ShivSena शिंदे गटाला एकतीस जागा, तर सोळा जागा या राष्ट्रवादी अजित पवार गटाला देण्यात आलेल्या आहेत.
हम्म हम्म. अच्छा. अच्छा. अच्छा.
अशी एक जे म्हणजे सूत्राकडून म्हणतात ना तशी बातमी आपल्याकडे आलेली आहे.
हम्म.
आणि त्यामध्ये जर बघितलं तर जनता पक्षासाठी देखील काही जागा सोडल्या जाणार आहेत, तर त्या एकंदरीत राष्ट्रवादीकडे देतील असं एक म्हणजे एक बातमी आलेली आहे.
अच्छा.
त्यामुळं हा फॉर्म्युला जरी जाहीर झाला नसला तर अधिकृत जरी जाहीर झाला तरी आतल्या गोटातून ही आपली बातमी आली की हा फॉर्म्युला फिक्स झालेला आहे.
अच्छा. तर आतल्या गोटातली ही एक बातमी महत्वाची आहे की आज नामदार चंद्रकांत पाटील हे कोल्हापूरमध्ये आहेत, धनंजय महाडिक यांच्या संपर्कामध्ये त्यांच्या बैठका विचारमंथन चालू आहे आणि राजेश क्षीरसागर यांच्याबरोबर सुद्धा चर्चा वगैरे चालू आहे. आतल्या गोटातली बातमी आपल्यापर्यंत ही येते की Mahayuti चा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. तर आज सुपर संडे आहे आणि त्याचमुळं आज तीन आतल्या गोटातल्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पहिली बातमी आणि ती म्हणजे कृष्णराज महाडिक यांची माघार का, एका रात्रीत असं काय घडलं, सोर्सेस कडून आपण माहिती घेतोय. दुसरी आतल्या गोटातली बातमी की ShivSena ठाकरे गट या निवडणुकीमध्ये सिंगल डिजिट वरती लढणार आणि सुनील मोदी हे शिवसेनेचे जे नेते आहेत ते यावेळेस रिंगणात आपल्याला दिसणार नाहीत. आणि तिसरी आतल्या गोटातली बातमी म्हणजे Mahayuti चा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालाय, आज रात्री कदाचित त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या आतल्या गोटातल्या बातम्या आहेत. अजून काही आतल्या गोटातल्या बातम्या असतील तर तुमच्यापर्यंत पोहोचवूच आणि त्यासाठीच तुम्ही पाहत राहा लाईव्ह मराठी.